गेल्या सत्तेचाळीस दिवसापासून आम्ही सर्व वर्ग तीन वर्ग चार कर्मचारी आदिवासी विकास भवनाच्या समोर आंदोलन करत बसलो होतो तरी पण आमचा प्रश्न सुटला नाही आदिवासी विकास विभाग आदिवासी लोकांचा विकास करण्यासाठी आहे की आदिवासी समाजात अधोगती करण्यासाठी आहे हा देखील एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे शिक्षक खाजगी कंपनी मार्फत भरून ग्रामीण शिक्षणाची प्रतिभा बलिन होताना दिसते आदिवासी आश्रमशाळा महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचा एक डाव आहे याचे पुढील चरण म्हणजे आश्रम शाळेतील भोजन व्यवस्था बंद करून त्यांचे खाजगीकरण केले आहे आणि आता शिक्षक पद्धतीने भरून आदिवासी विद्यार्थ्यांचे भविष्य संपूर्ण शासनाच्या मार्फत सुरू आहे म्हणून पंचवीस ऑगस्ट रोजी समस्त आदिवासी बांधव तसेच शिक्षक मोठ्या प्रमाणात नाशिक तपोन परिसरातून असून ते आदिवासी विकास भवन समोर भव्य विराट उगल गुलान जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला या मोर्चामध्ये समस्त आदिवासी बांधव व भगिनी तसेच विविध संघटना मोठ्या संख्येने उपस्थित होती दरम्यान प्रसंगी अशोक पाकुल प्रभाकर फसाळे विकी मुंजे राजाभाऊ वागळे चिंतापन गायकवाड सोनू गायकवाड किसन ठाकरे प्रकाश खराटे सर्जयराव भारमल सचिन राऊत अनिल गबाले तसेच बारा आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्रीशी बोलताना पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली आज पंचवीस ऑगस्ट आज या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाच आयोजन करण्यात आलेलं आहे गेल्या शेहेचाळीस दिवसापासून आदिवासी विकास भवनच्या समोर त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि शेहेचाळीस दिवसातही या ठिकाणी कोणत्या प्रकारचं समाधानपर उत्तर प्रशासनाकडून आपल्याला या ठिकाणी मिळालेलं नाही दरम्यानच्या कालखंडामध्ये आयुक्त मॅडमला भेटण्याचा प्रयत्न केला माननीय मंत्री महोदयाना भेटायचा प्रयत्न केला मात्र कोणत्या प्रकारचं ठोस अशा प्रकारचं आश्वासन किंवा भेटही आम्हाला या ठिकाणी देण्यात आली नाही आणि म्हणून हे जे काही आपले बांधव आहेत ते बांधव या ठिकाणी उपोषणावर बसले आहेत हा एक भाग झाला पण बाह्यस्त्रोत ही अशी प्रक्रिया आहे की ज्याच्यामुळे आमचं संपूर्ण आरक्षणच धोक्यात येणार आहे एकदा जर बाह्यस्त्रोत या ठिकाणी आलं तर मात्र आरक्षण धोक्यातील आणि दुसरं कारण असं आहे की नेमका हा आग्रह कोणासाठी आणि कशासाठी आदिवासी विकास भवन दोन, दोन प्रकारच्या स्कूल चालवते एक तर अनुदानित आश्रम शाळा या संस्था चालवतात आणि दुसऱ्या शासकीय आश्रम शाळा या शासनाच्या अधीनस्थ चालतात मग दोन भाग या ठिकाणी आहेत एकीकडे एक अनुदानित आश्रम शाळा ज्या संस्था चालवतात त्यांच्याकडे जी भरती होते ती भरती पूर्णतः अनुदानिक तत्वावरती होते किंवा शंभर टक्के प्रकारचं जे जे काही वेतन आहे ते वेतन त्यांना दिलं जात आहे आणि दुसरीकडे जे शासन चालवतं त्यात तिथे मात्र बायस होत आणि म्हणजे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी भरती होणार आहे सर्वात महत्वाचं कॉन्ट्रॅक्टर जर एखाद्या माणसाला भरती करणार आहे तर एखाद्या शिक्षकाला भरती करणार आहे तर त्या शिक्षक शिक्षकांवरती कंट्रोल कोणाचा राहणार आहे शासनाचं राहणार आहे की ठेकेदाराचा राहणार आहे हा सर्वात महत्वाचा प्रश्न या ठिकाणी जर ठेकेदारी पद्धतीने जर शिक्षक या ठिकाणी भरले जात असेल तर सर्वात महत्वाचा शिक्षक जो समाज आहे संपूर्ण देशातला किंवा राज्यातला याचा सर्वात मोठा या ठिकाणी एक प्रकारचा अपमान आहे कारण त्यांना कॉन्टॅक्ट पद्धतीने भरवणार आहे तो एखाद्या वेटबिगार त्या ठिकाणी होणार आहे आणि मग वेटबिगार जर या ठिकाणी शिक्षक असेल तर तो जबाबदार असेल का त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी आमच्या मुली असतात मुलं असतात याची जबाबदारी तो कितपत स्वीकारणार आहे कारण तो ठेकेदार पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात तो भरला जाणार नाही आणि मग याच्यावरती जर कंट्रोल जर त्या ठेकेदारच असेल तर प्रशासनाचा कोणत्या प्रकारचं कंट्रोल राहणार नाही किंवा आमचे मुलं बाळा ज्या ठिकाणी शिकतात त्यांच्या त्यांची सुरक्षेची जबाबदारी नेमकं कोण घेणार असे अनेक प्रश्न या ठिकाणी जेव्हा निर्माण झाले आणि जेव्हा शासन आणि मंत्री किंवा या ठिकाणचं जे काही आयुक्त आहेत वाहते जर त्यांना भेट देत नसेल तर मग आम्ही या सर्व काही संघटना आहेत या सर्व संघटना एकटवल्या एकवटल्या आणि गेल्या आठ दिवसापासून आम्ही याच्यावर विचारमंथन करून महाराष्ट्र राज्यातील सर्व संघटनांच्या वतीने अखिल आदिवासी समाजाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे हे आंदोलन या तिथंच थांबणार नाहीये हा एक इशारा आहे आजचं आंदोलन हा एक इशारा आहे नेक्स्ट पुढे काय करायचं याची सर्व तंत्रशुद्ध पद्धतीने या ठिकाणी आम्ही सर्व संघटनांनी एकत्र बसून रचना केलेली आहे कारण हा न्याय आम्हाला मिळाला पाहिजे की न्यायाची आणि हक्काची लढाई म्हणून बाबासाहेबांनी जो काय आम्हाला अधिकार दिला आहे तो अधिकार ज्या ठिकाणी हिरावून घेतला जात आहे आमचा पैसा बुंडावला जात आहे वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी नवीन कायदा येतो जन सुरक्षा कायदा त्या जन सुरक्षा कायद्यामध्ये असं मी म्हणेल की शेवटच आंदोलन असेल कदाचित हा कायदा लागू झाला तर आम्हाला कोणालाही रस्त्यावर ठेवतारता येणार नाही तो अधिकार या ठिकाणी आमचा छिन्नचं काम हे सरकार करत आहे आणि सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन आहे या सिस्टमच्या विरोधात लोकशा सर न्यूजसाठी भंटी आढावा नसे